नमस्कार. आज अ, कात्रज विभाग गुजरवाडी येथे सुनेत्रा वहिनी बारामती मतदारसंघात सगळा आमचा हा प्रभाग येतो आणि इथे आम्ही सगळ्यांकडे ही पत्रकं वाटप करत आहोत सुनेत्रा वहिनींची.
काळा काळा शर्ट.
आज योगायोगाने आम्हाला इथे दादा भेटले आणि ताई पण भेटल्या आणि विशेष म्हणजे हे पहिल्यापासनं बारामतीकर आहेत आणि राष्ट्रवादीचीच कामं करतात आणि त्यांनाच मतदान करणार असं त्यांनी सांगितलं. तुम्ही बोला.
आम्ही पूर्वीपासून म्हणजे आमचे वडील वगैरे सगळे आम्ही पहिल्यापासून राष्ट्रवादीचेच मतदार आहोत. पण एकच निर्धार आहे, राष्ट्रवादीलाच मतदान करायचं.
एक मी सांगू इच्छिते दादांना, म्हणजे एक सांगायला म्हणजे कसं असतं, विकास जेव्हा आपल्याला विकास कामं करायचे आहे आणि विकास जो चाललेला आहे, म्हणजे तुम्ही बघता बारामतीमध्ये असेल, पुण्यामध्ये असेल, पूर्ण राज्यभर असेल, तो फक्त अजितदादांमुळेच झालेला आहे.
ये चला करू मतदान मतदान मतदान. चला करू मतदान मतदान मतदान. एकदम करेक्ट. चला करू मतदान मतदान मतदान. Voting please. चला करू मतदान मतदान. हं, आल्या आल्या निवडणुका, करू नका दुर्लक्ष. लोकशाहीचा हा सण हाय, राहूया कर्तव्य दक्ष. म्हणून करा मतदान मतदान मतदान. अन चला करू मतदान मतदान मतदान. नाही बघायची जात पात, वाया जात मत. हाय तू सुज्ञ कर विचार, होईल फ्युचर ब्राईट. म्हणून करा मतदान मतदान मतदान. चला करू मतदान मतदान मतदान.